नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. महाराष्ट्र क्रांती सेना बळीराजा शेतकरी संघटनेची तिसरी आघाडी स्थापन, लोकसभेसाठी तेवीस उमेदवारांची यादी जाहीर. धनगर एस टी आरक्षणाचा हायकोर्टाचा निकाल येणार बारा मार्चला. आरक्षणाचा लढा देणारे हेमंत पाटील यांना विजयाचा निश्चय. राज्यातील बेरोजगारांच्या संस्थांना तीन लाखांची कामं आरक्षित करण्यासाठी संघटनांचं अधिवेशनात धरणे आंदोलन. दादरच्या शिवाजी पार्क मैदानावरती एकोणीसावी महापौर चषक दिव्यांग क्रिकेट स्पर्धा संपन्न, देशभरातील चोवीस दिव्यांग संघांचा सहभाग. आणि मुंबईतील महालक्ष्मी येथे महालक्ष्मी मेघवाल पंचायतीचा सामूहिक लग्न महोत्सव दोन हजार एकोणीस संपन्न, पंचवीस जोडपी विवाहबद्ध. धनगर बांधवांच्या एस टी आरक्षणासाठी लढा देणारे भारत अगेन्स्ट करप्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष हेमंत पाटील यांनी या संदर्भात हायकोर्टात याचिका दाखल केली होती. त्याचा निकाल येणाऱ्या बारा मार्चला येणार आहे. याचिकेमध्ये आपण धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची बाजू सक्षमपणे मांडली असल्याने या निकालानं धनगर आरक्षणाचा विजय नक्कीच होईल असा विश्वास हेमंत पाटील यांनी व्यक्त केला आहे. भारत अगेन्स्ट करप्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष हेमंत पाटील यांनी आपली धनगर एस टी प्रवर्गातील आरक्षणाची लढाई आता जिंकल्यात जमा असल्याचं सांगितलंय. कारण या संदर्भात हायकोर्टात त्यांनी दाखल केलेल्या याचिकेचा निकाल येत्या बारा मार्चला येणार आहे.
धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी मी गेल्या दोन वर्षामध्ये मुंबई हायकोर्ट या ठिकाणी याचिका दाखल केली होती. या याचिकेबरोबर अनेक धनगर नेत्यांनीसुद्धा, सामाजिक संघटनांनीसुद्धा याचिका दाखल केल्या होत्या. ह्या याचिका हायकोर्टामध्ये वेगवेगळ्या प कोर्टामध्ये चालू होत्या. आता सध्याच मला पत्र मिळालेलं आहे, चीफ जस्टिस यांनी ह्या सर्व ज्या याचिका आहेत ते एका ठिकाणी चीफ जस्टिसच्या कोर्टामध्ये ठेवलेल्या आहेत आणि त्याची तारीख बारा मार्च दिलेली आहे. बारा मार्च रोजी या धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी होणार आहे आणि मला तर वाटतं आहे त्याच दिवशी टाटा इन्स्टिट्यूट सामाजिक संस्थेचा जो अहवाल आहे तोही त्या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. त्यामुळं या धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी होणार आहे आणि एस टीमध्ये जातीचे दाखले या समाजाला मिळणार आहेत. जरी आचारसंहिता लागली, इलेक्शन आलं तरीसुद्धा जर हायकोर्टामध्ये जर याची दाखला केलेली असेल तर तिथं याचिका स आचारसंहितेचा किंवा कुठला निवडणुकीचा संबंध येत नसतो. आम्ही दोन महिन्यातच म्हणजे मतदानाच्या अगोदरच आम्ही एस टीमध्ये जातीचे दाखले मिळवून घेणार आहोत. आमचा न्यायालयीन लढा चालू आहे.
धनगर आरक्षणासाठी हेमंत पाटील यांनी आजवर विविध लढे उभारले आहेत, त्या लढ्याला आता यश मिळणार असून बारा मार्च हा विजयाचा दिवस असेल असं त्यांनी म्हटलंय.
आज गेल्या सहा वर्षामध्ये दोनशे पंचवीस आंदोलन केली, नऊ वेळा भाजप सरकारनं जेलमध्ये टाकलं, अकरा वेळा गुन्हे दाखल केलं, तरीसुद्धा ह्या भाजप सरकारला मी पुरून उरलेलो आहे. आणि त्याच पद्धतीनं इलेक्शनच्या अगोदर ह्या धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी होणार आहे. आता टीसवरती मी मोर्चा काढला होता, कारण टीसचा जो अहवाल आहे तो दोन हजार दोन हजार अठरा शेवटच्या डिसे शेवटच्या महिन्यामध्ये यायला पाहिजे होता, परंतु तो अहवाल दोन हजार अठराच्या नंतर मला वाटतं अजूनसुद्धा आलेला नाही. तो सरकारकडं सरकारने आत्तापर्यंत पब्लिकमध्ये जाहीर केलेला नाही, तो मंत्रा मंत्रालयामध्ये धुळकात पडलेला आहे. त्यामुळे मी आंदोलन केलं, टाटा सामाजिक विज्ञान संस्थेच्या कार्यालयासमोर मी आंदोलन केलं. त्यानंतर त्यांनी स्वतःचा आपला तो अहवाल आहे तो अहवाल त्यांनी मंत्रालयामध्ये ठेवलेला आहे आणि तो आता दोन तीन दिवसामध्ये ते घोषणा करणार आहेत.
एकंदरीतच बारा मार्च ही धनगर एस टी आरक्षणासाठी महत्त्वाची तारीख असेल आणि त्याकरिता समाज बांधवांनी तयारीत राहावे असे आवाहन देखील त्यांनी केलंय.
तर मला तर वाटतं मी आंदोलन केलं त्याचाच विजय म्हणता येईल, कारण मी ज्यावेळी तिथं आंदोलन केलं त्यानंतरच त्यांनी तो अहवाल आपल्या मंत्रालयामध्ये ठेवला आणि आमच्या दबावापोटी त्यांनी सांगितलं की आमचा हो हा अहवाल आहे, हा अहवाल आम्ही मंत्रालयामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे दिलेला आहे. आता मी एक धनगर समाजाला एकच आवाहन करतो की आपण सर्वांनी मिळून, नेते कुठे किती असू द्यात, परंतु आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. एकत्र येऊन आपण ह्या महाराष्ट्रामध्ये सर्व समाजातील लोकांना एकत्र करून आपण सर्वांनी मिळून एक मोठं आंदोलन करूया. आंदोलनाच्या माध्यमातून आता आपली वेळ आलेली आहे. आपल्याला सत्तर वर्षामध्ये या समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी न झाल्यामुळं आपण या ठिकाणी सर्व एकत्र आलोत. असंच जर आपण सर्वांनी एकत्र एकत्रचं सातत्य ठेवलं तर नक्कीच ह्या आमची आमचा विजय होणार आहे.
कॅमेरामॅन शैलेश करंडेसह पल्लवी केदारे, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.